Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि आणि आपला practice set two point one झालेला आहे आणि आपण फायनली ह्याच पद्धतीचा आपला हा नेक्स्ट क्वेश्चन आहे, रूटचा क्वेश्चन आहे थ्री मार्क्ससाठी. बोर्डाच्या पेपरला आतापर्यंत रूटचा क्वेश्चन विचारला गेला नाही, पण विचारला गेला तर मग आपल्याला माहिती पाहिजे, अवघड काहीच नाहीये. पहिली स्टेप काय करत असतो आपण, स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहून घेत असतो. स्टँडर्ड स्टँडर्ड फॉर्ममध्ये ऑलरेडी तो दिलेला आहे, त्याच्यामुळं तसंच तसं आपण काय केलं, उतरून लिहिलेलं आहे. मग आता पुढच्या स्टेपमध्ये काय करतो, याचा कोइफिशियंट आणि शेवटच्याचा कोइफिशियंट याचे मल्टिप्लाय करून तेवढं आपल्याला मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे. किती आलेलं आहे ते, थ्री टू जा किती आले तुमचे सिक्स. सिक्स हे मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे, सिक्स हे मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे हे माहिती झालं, पण त्याची जी ॲडिशन आहे ती मायनस टू रूट सिक्स आली पाहिजे. म्हणजे ते घेताना आपल्याला असं कुठलाच फॅक्टर नाही, सिक्स फक्त थ्रीच्या पाड्यात येतं, टूच्या पाड्यात, मग three two three plus two तुम्ही कसंही करा, थ्री प्लस टू हे फाईव्हच येणार आहे आणि थ्री मायनस टू केल्यानंतर वनच येणार आहे. ठीक आहे, चिन्ह बदललं तरी आपल्याला रूट टू सिक्स हे मिळणार नाही. मग याच्यासाठी आपल्याला वेगळे फॅक्टर्स काढावे लागणार आहे. आपल्याला मल्टी ॲडिशन किती पाहिजे, मायनस टू रूट सिक्स पाहिजे. मग आपण ह्या सिक्सचे फॅक्टर या सिक्सचे फॅक्टर हे वगैरे काही घ्यायचे नाहीये. आता हे रूटचं एक्झाम्पल आहे ना, मग हे सिक्सचे आपल्याला रूट सिक्स पाहिजे, टू रूट सिक्स पाहिजे. मग आपण एकदा रूट सिक्स घेतला, एकदा रूट सिक्स घेतला, काय झाले तुमचे मायनस टू रूट सिक्स झाले. आणि याला जर मायनस मायनस साईन दिलं, याला जर मायनस मायनस साईन दिलं, इथं तुमचा वन असतो, इथे वन असतो, काय झालं तुमचे मायनस टू रूट सिक्स आपल्याला शंभर टक्के मिळत आहे. कारण का सिक्सला आपण असंही लिहू शकतो, सिक्सला कसं लिहू शकतो आपण, root six into root six असं लिहू शकतो. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सचं परत वर्गमूळ काढलं किती येतं, सिक्सच येतं. म्हणजे सिक्सचं स्प्लिटिंग आपण इन शॉर्ट अशा पद्धतीने सिक्सचं काय करायचं आहे, स्प्लिटिंग करायचं आहे आणि ते आपल्याला काय करायचं आहे तिथे लिहायचं आहे. तिथे आपण अशा पद्धतीने लिहिणार आहोत. तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगितलं, ज्यावेळेस रूटचं एक्झाम्पल असेल तर त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही स्प्लिट करायचं आहे. ठीक आहे, आता पुढे काय करणार मग, थ्री एक्स स्क्वेअर याला आपण गायब केलं, त्याच्याऐवजी याला व्हेरिएबल काय करायचा, इथे एक्स जोडून द्यायचा, इथे एक्स जोडून द्यायचा आहे. मायनस वन लिहायची काही गरज नाही. मायनस रूट सिक्स एक्स परत काय रे, minus root six x plus two is equal to zero. आता इथे आपल्याला कॉमन काढावं लागणार आहे. इथे नीट लक्ष द्या, नीट समजून घ्या, थ्री मार्कचं एक्झाम्पल आहे. ठीक आहे, आता इथे कॉमन काय निघतंय तुम्हाला इथे दिसतंय, ह्या एक्सने काय होतोय, ह्या हा एक्स आणि हा एक्स काय होतोय एकमेकांना इथे भाग जातोय एक्सने. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा अजून काय कॉमन निघतं आहे, एक्स कॉमन निघतो आहे, पण तुम्हाला वाटेल हा थ्री आणि सिक्स, थ्री आणि सिक्स एकमेकांना भाग जातो, या थ्रीचा आपल्याला इथे स्प्लिटिंग करावं लागणार आहे. थ्री कसा लिहू शकतो, थ्री आपण असाही लिहू शकतो, root three into root three आणि मग x square minus root six एक्स. हां, आता इथे नाही, मी इथे काय करते, हे इथे रफ करून टाकते आणि इथे तुम्हाला समजावून सांगते. इथे डायरेक्टली आपण स्टेप करूया, हम्म म्हणजे तुमचं गडबड गोंधळ होणार नाही. ठीक आहे, इथे लिहून दाखवते. थ्री एक्स स्क्वेअरला कसं लिहू शकतो? थ्री एक्स स्क्वेअरला root three into root three into x square म्हणजे x into x plus minus root सिक्सला कसं लिहू लिहू शकतो? Root two into root three, root two three जा सिक्स इंटू एक्स असं लिहू शकतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये कॉमन काढायचं आहे, म्हणजे याचं स्प्लिटिंग केलं, याचं पण स्प्लिटिंग केलेलं आहे, म्हणजे याच्या याचे आपण काय केले, भाग पाडले. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे root three into root three काय झाले तुमचे, रूट नाईन झाले, थ्री थ्री जा नाईन आणि नाईनचं वर्गमूळ किती येणार आहे, थ्री. म्हणजे थ्रीला आपण अशा रूपामध्ये पण लिहू शकतो, कशाचं पण करू शकता. तुम्हाला समजा इथे फाय दिलेला आहे, मग फाय समजा फाय दिलेला आहे किंवा तुम्हाला कुठलाही नंबर दिलेला असेल, रू फायला आपण असं पण लिहू शकतो ना, root five into root five आणि फाय फाय जा ट्वेंटी फाय आणि मग त्याला आपण फाय लिहू शकतो. म्हणजे असं तुम्हाला कुठलीही संख्या दिलेली असेल तर तुम्ही काय करा, त्याला रूट रूट दोन वेळा घ्या आणि त्याचं स्प्लिटिंग करा. मग आता इथे रूट थ्री आणि इथे पण रूट थ्री आला, इथे एक्स आला, इथे पण काय आला, एक्स आला. म्हणून आपण काय केलं याच्यामध्ये रूट थ्री एक्स हा कॉमन निघाला, इथे उरला काय तुमचा रूट थ्री, परत एक्स उरला आहे, मायनस इथे रूट टू उरलेला आहे, म्हणजे हे आपलं कॉमन आलेलं आहे. कळलं? हे सगळं मी डिटेलमध्ये समजावून सांगते. सगळ्यात पहिले काय केलं आपण, याचं याचं मल्टिप्लिकेशन केलं, ते टेन आलं, सिक्स आलं. मग सिक्सचे आपल्याला असे फॅक्टर पाडायचे की त्याची addition minus two root six आली पाहिजे, म्हणून मी root six root six minus घेतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉमन काढायचा प्रश्न आला. कॉमन काढताना मला अडचण येऊ नये म्हणून मला समजलं की थ्री आणि सिक्स यांचं कॉम्बिनेशन आहे, मग रूट थ्री रूट थ्री आपण थ्रीला स्प्लिट केलं, सिक्सला पण रूट टू रूट थ्री असंच मी स्प्लिट करून घेतलं आणि हे कॉमन काढलेलं आहे. म्हणजे माझं कॉमन काय आलं, रूट थ्री एक्स आणि इथे root three x minus root two हे माझं इथे कॉमन आलेलं आहे. क्लिअर सगळ्यांना? आता इथे कॉमन काढायचं बघा, आपल्याला इथे पण कॉमन काढायचं याच पद्धतीने. ओके, आता हे मी इरेज करून टाकते, हे सिम्पल होतं, तुम्हाला समजावून सांगितलं मी डिटेलमध्ये. आता इथे आपण सिक्सचं पण तसंच करू शकतो ना, मायनस सिक्स एक्स सांगितलंय, मग मायनस सिक्सचं मायनस टू आणि मायनस थ्री, हां इथे मायनस थ्री, ओके, आणि प्लस टू, टूचं पण तसंच करू शकतो, root two into root two म्हणजे रूट फोर झाले म्हणजेच टू झालं. मग इथे काय आलं तुमचं, two root two root two काय आलं इथे कॉमन आलं, मायनस रूट टू काय झालं इथे कॉमन आलं. मग राहिलं काय तुमचं इथे, राहिलं तुमचं रूट थ्री, त्याला एक्स, हां, आणि ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यामुळे मधले चिन्ह बदलते म्हणजे मायनस आणि इथे टू मायनस रूट टू आलेला आहे. ठीक आहे, आलं की नाही? आपल्या दोघं ब्रॅकेट आता इथे सेम आलेले आहे. ठीक आहे, लक्षात आलं? मायनस रूट सिक्सचं मी स्प्लिटिंग काय केलं, मायनस टू थ्री जा सिक्स, म्हणून एकदा टू रूट घेतलं, एकदा थ्री रूट घेतला, प्लस टूचं स्प्लिटिंग काय केलं, रूट टू रूट टू केलं. ठीक आहे, सो इथे पण मायनस मायनस काय येईल रे? मायनस रूट टू आणि इथे root three x minus root two is equal to zero, कारण ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असेल तर मधले चिन्ह हे बदलतात. ठीक आहे, इथे रूट टू कॉमन आलं, इथे रूट थ्री आणि त्याला एक्स लागलेला होता, तो एक्स लावून दिला. हा प्लसचं काय झालं तुमचं, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यामुळे हे चिन्ह बदललं आणि हे रूट टू तसंच तसं लिहिलेलं आहे. आता बघा आपले दोघंही ब्रॅकेट आलेले आहे सेम, म्हणजे आपला आन्सर पण काय आहे आता आपण बरोबर जातोय, आपला आन्सर पण काय येते आता बरोबर येत आहे. ठीक आहे, चला चला आता फटाफट लिहून घेऊया. Root three x minus root two दोन वेळा आलेलं आहे, एकदाच लिहून घेतलं. या दोघांना एका ब्रॅकेटमध्ये टाकलं. ओके, या दोघांना आपण काय केलं, एका ब्रॅकेटमध्ये टाकलं. Root three x minus root two is equal to zero. आता इज इक ऑर करायचं झालं, आन्सर आलं आपलं. Root three x minus root two is equal to zero or root three x minus root two is equal to zero. आता काय करणार रे, आता काय करणार, एक्ससाठी व्हॅल्यू काढायची ना. रूट थ्री एक्स हा मायनस रूट टू होता, इकडे जाताना काय केला फक्त प्लस रूट टू केला. ठीक आहे, पुढे एक्सची व्हॅल्यू कशी काढणार मग, एक्सची व्हॅल्यू हा इकडे मल्टिप्लाय रूट थ्री होता, इकडे जाताना डिवाइड रूट थ्री झाला. आली आपली एक्सची value root two upon root three आली, ही एक्सची व्हॅल्यू इथे आली. इथे पण ते सेम त्याच पद्धतीने करूया. रूट थ्री एक्स हा इकडे plus root minus root two होता, इकडे जाताना काय केला प्लस रूट टू केला. Therefore therefore x is equal to काय येईल तुमचं रूट थ्री, हां डायरेक्ट केलं तरी चालणार आहे. Root three x is equal to root two and therefore x is equal to root two, हा इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना काय केला डिव्हाइड केला. सो अशा पद्धतीने रूट्स ऑफ the equation काय मिळाले तुम्हाला, roots of the given quadratic equation by factorization मेथडने सांगितलं होतं ना. किती आले तुमचे, हे आलेले आहे तुमचे root two upon root three आणि root two upon root three अशा पद्धतीने आलेले आहे. दुसरं पण root two upon root three. Okay, clear सगळ्यांना? फक्त काय लक्षात ठेवायचं, तुम्हाला स्प्लिटिंग करता आलं पाहिजे. थ्री टू जा सिक्स, पण सिक्सचे factor root two root two minus root two घ्यावता आला पाहिजे. त्याच्यानंतर इथे पण इथे पण इथे पण काय करावं लागणार आहे तुम्हाला, फॅक्टर्स या थ्री एक्स स्क्वेअरचे फॅक्टर्स नीट पाडावे, रूट थ्री रूट थ्री घ्यावं लागणार आहे. इथे याचे फॅक्टर्स पाडावे लागणार आहे, इथे या टूचे फॅक्टर्स पाडावे लागणार आहे. ते मी डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे. व्हिडिओ डबल डबल बघा आणि हे एक्झाम्पल एकदा नाही, दोनदा नाही, पाच वेळा सोडवा तुमच्या नोटबुकमध्ये, शंभर टक्के तुम्हाला रूटचं जर एक्झाम्पल आलं तर त्याचे आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने एट नंबरचं एक्झाम्पल पण झालेलं आहे. Let's move to the next example. हे पण आपलं नाईन नंबरचं एक्झाम्पल आहे. हे पण थ्री मार्क्ससाठी तुम्हाला पेपरला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. आता हे बघून घाबरून जायचं काही काम नाहीये, पण आपण काय करूया, फर्स्ट हे एक्झाम्पल परत एकदा लिहून घेऊया. हं, आपल्याला हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये वगैरे लिहावं लागणार आहे, मग आपण हे सॉल्व्ह करू शकतो. एक काम करूया, हा जो टू इकडे काय आहे मल्टिप्लायला, इकडे जाताना काय करते मी डिव्हाइडला नेते, म्हणजे इथे हा जो टू आहे मल्टिप्लायला आहे तो मी काय करते तिकडे जाऊन फक्त डिव्हाइडला नेते. फिफ्टी हा इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइडला नेला, मग टू फिफ्टीला टूने डिव्हाइड केलं, फिफ्टीच्या हाफ किती येईल तुमचे ट्वेंटी फाय, इथे ट्वेंटी फाय येणार आहे. आता बघा आपल्याला इक्वेशन मिळेल m minus twenty four is equal to इथे ट्वेंटी फाय आले. आता याने याला मल्टिप्लाय करून घेऊया, हे एमने पूर्ण ब्रॅकेटला m into m m square minus m into twenty four twenty four m is equal to twenty four twenty five. Standard फॉर्ममध्ये लिहून घेऊया. स्टँडर्ड फॉर्ममध्ये कसं लिहिणार, m square minus twenty four m, हा प्लस ट्वेंटी फाय होता, इकडे जाताना काय झाला तुमचा minus twenty five is equal to zero. Finally आपल्याला हे जे इक्वेशन आहे ते त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये मिळालेलं आहे. आता फक्त काय करायचं, फॅक्टर्स पाडायचे, अशा संख्या शोधायच्या की ज्याचं इथे काय असतो वन वन मल्टिप्लिकेशन किती आलं पाहिजे, मल्टिप्लिकेशन तुमचं मायनस ट्वेंटी फाय आलं पाहिजे, गुणाकार मायनस ट्वेंटी फाय आला पाहिजे आणि बेरीज तुमची मायनस ट्वेंटी फोर. मग साधी गोष्ट आहे, ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय, मग आपल्याला ट्वेंटी फोर पाहिजे ना, मग ट्वेंटी फोर पाहिजे असेल, मायनस ट्वेंटी फोर पाहिजे, मग कशाला मायनस साईन द्यावा लागेल, मोठ्या संख्येला. मोठ्या संख्येला जर मायनस साईन मिळालं तर आपल्याला ट्वेंटी फोरला पण मायनस साईन मिळणार आहे. बघा बरं इथे minus twenty five plus one काय येईल तुमचं मायनस ट्वेंटी फोर येणार आहे आणि या दोघांचं मल्टिप्लाय करून बघा बरं काय येईल मायनस ट्वेंटी फाय, म्हणजे आपल्याला दोन्ही ज्या अटी शर्ती आहेत त्या इथं काय होत आहेत, लागू होत आहेत. ठीक आहे, मग अशा पद्धतीने फॅक्टर्स पण मिळाले. त्याचा व्हेरिएबल काय आहे, त्याचा व्हेरिएबल यम आहे, म्हणून त्याला आपण यम जॉईन करून देऊया. यम जॉईन केला, आता आपण काय करणार, हे रिप्लेस करणार कशाने, त्याने. Okay, m square minus twenty five m okay plus one m, one m लिहिला, वन नाही लिहिला तरी चालेल, plus m minus twenty five is equal to zero. पुढे जोडिया बनाने की, हं जोडिया तयार करायची आहे. आता इथे कॉमन, आता इथे कॉमन किती सोपं आहे बघा, इथे इथे यम आहे, इथे यम आहे, इथे कॉमन निघाला, याच्यामधून एक यम गेला, इथे यम उरला, मायनस इथे काय उरला ट्वेंटी फाय, ओके इथे प्लस, जिसका कोई नहीं होता उसका वन होता है, सो वन, इथे उरलं एम मायनस ट्वेंटी फाय. दोघं ब्रॅकेट सेम आले का बघा बरं, येस येस आलेले आहे. दोघांच्या ऐवजी काय करणार आपण, एकदाच लिहिणार एम मायनस ट्वेंटी फाय आणि उरलेला एका ब्रॅकेटमध्ये टाकून द्या m plus one is equal to zero. पुढची स्टेप ऑर ऑर करायचं, काय M minus twenty five is equal to zero or or m plus one is equal to zero. Therefore m is equal to हा मायनस ट्वेंटी फाय इकडे जाताना plus twenty five, so m is equal to plus twenty five आला. पहिलं रूट ऑफ the equation मिळालेलं आहे, कंग्रॅच्युलेशन. ओके, दुसरं मिळालेलं आहे एम is equal to हा माय प्लस वन होता इकडे जाताना मायनस वन, दुसरं पण मिळालेलं आहे m is equal to minus one. So finally आपल्याला roots of the equation, roots of the equation काय मिळाले? M roots of the given quadratic equation, roots of the equation काय मिळाले रे? M is equal to twenty five आणि m is equal to minus one, हे दोन रूट्स आपल्याला इथे मिळालेले आहे. सिम्पल क्वेश्चन होता ना? हं, काही विद्यार्थी काय करतील, या टू ने टू एम ने एम ला मल्टिप्लाय करतील, तसं केलं तरी चालेल. Two m square minus forty eight m आणि मग काय करायचं, तरी पण शॉर्ट करण्यासाठी काय करावं लागेल, दोन्ही साईडला तुम्हाला टू ने डिव्हाइड करावं लागणार आहे. कसं बघा, two m square minus forty eight m हां is equal to fifty. आता इथे इथे टू आहे, इथे टूने भाग जातो, इथे टूने भाग जातो, परत टूने डिव्हाइड केल्यानंतर तुम्हाला तेच होईल, इथे एम स्क्वेअर मिळेल, इथे परत ट्वेंटी फोर एम मिळेल आणि इथे पुन्हा ट्वेंटी फाय मिळेल, म्हणजे सेमच येणार आहे. तसं केलं तरी तुम्ही चालणार आहे. लक्षात येत आहे? आवडतंय का एक्झाम्पल? किती मस्त एक्झाम्पल आहे, जरा मजा मजा करून आपण हे सोडवत आहोत. ठीक आहे, ठीक आहे. सो नाईन नंबरचं पण झालेलं आहे. आता राहिलं टेन, इलेव्हन अँड ट्वेल्व. ते खूप सिम्पल एक्झाम्पल, जरा युनिक आणि मजेदार एक्झाम्पल्स आहेत पुढचे. चला बघूया फटाफट. हे बघा, इथे तर ते असं दिलेलं आहे, जरा युनिक आणि मजेदार एक्झाम्पल आहे आणि हे Quadratic Equation तुम्हाला फॅक्टरायझेशन मेथडने सोडवायला लावले आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला स्टँडर्ड फॉर्म काय आहे, a x square plus b x plus c आहे is equal to zero. इथे काय दिलेलं आहे आपल्याला, ए एक्स स्क्वेअर दिलेला आहे आणि कॉन्स्टंट सी दिलेला आहे. हे मधलं काय आहे, मिसिंग आहे, हे मधलं मिसिंग आहे, तरी टेन्शन घ्यायचं काम नाही, तरी पण आपण हे सोडवू शकतो. कशा पद्धतीने बघा, समजून घ्या, समजून घ्या. ठीक आहे. सो इथे काय केलं आपण, हे इक्वेशन असंच्या असं पहिले लिहून घेतलं, घेतलं लिहून, त्याच्यानंतर आपण या नाईनला इकडे शिफ्ट करूया. हा प्लस नाईन आहे, इकडे जाताना काय झाला, मायनस नाईन. आता बघा इथे काहीतरी आपण वापरू शकतो का रे? ट्वेंटी फाय फायचा स्क्वेअर आहे, नाईन थ्रीचा स्क्वेअर आहे. मग तुम्हाला आठवत असेल आपल्याला एक फॉर्म्युला आहे, a square minus b square is equal to एकदा प्लस एकदा मायनस, ए प्लस बी आणि ए मायनस बी, हा फॉर्म्युला आपण इथे यूज करू शकतो. ओके, बाय युजिंग, मग इथे लिहा तुम्ही कंपल्सरी लिहा, बाय युजिंग फॉर्म्युला. हा कुठून आलं काय आलं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. Okay, by using formula a A by using formula a plus b a minus b is equal to a square minus b square, हा फॉर्म्युला आम्ही इथे यूज करणार आहोत. मग त्याच्यानुसार ह्या ट्वेंटी फाईव्ह एम स्क्वेअरला आपण असं लिहू शकतो, ट्वेंटी फाय कशाचा स्क्वेअर आहे? फाईव्हचा. सो फाईव्ह एम स्क्वेअर या फॉर्ममध्ये लिहू शकतो का? येस, ऑब्विसली लिहू शकतो. मायनस नाईनला असं लिहू शकतो का? नाईन हा थ्रीचा स्क्वेअर आहे. येस, लिहू शकतो. ठीक आहे, ठीक आहे. मग आता हा फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला? हे तर मिळालेलं आहे. मग हा फॉर्म्युला सांगतो एकदा प्लस करा, एकदा मायनस करा. येस, आम्ही पण तसंच करतो. मग फाईव्ह एम मायनस थ्री करतो आणि फाईव्ह एम प्लस थ्री करतो is equal to zero. Yes, आपण उत्तराच्या अगदी अगदी जवळ आलेलो आहोत, उत्तराच्या अगदी जवळ आलोय. येते लक्षात तुमच्या? हे असंच काहीतरी येतं ना आपलं इक्वेशन सोडवल्यानंतर आपल्याला असंच काहीतरी मिळतं ना, is equal to zero. आणि मग मग काय करणार आपण? एकदा प्लस एकदा minus is equal to zero or or five m plus three is equal to zero करत असतो. ठीक आहे, आता फक्त आपल्याला सोडवायचं आहे. मग काय आलं? Five m plus three is equal to zero. काय येईल तुमचं? Five m is equal to हा प्लस थ्री इकडे जाताना मायनस थ्री झाला, एम is equal to हा मल्टिप्लाय फाय आहे, इकडे जाताना डिवाइड फाय झाला, so minus three upon five हे पहिलं रूट आलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन आलेलं आहे. किती मस्त, किती सोपं एक्झाम्पल आहे बघा. त्यानंतर दुसरं काय? ऑर ऑर दुसरं हे होतं ना फाय एम प्लस थ्री, ते पण तसंच करू, is equal to zero. Therefore five m is equal to, नाही रे हे प्लस थ्री घेतलं ना, आता इथं मायनस थ्री घ्यावं लागणार आहे ना. हां, आता इथे आपण मायनस घेऊया. हां, एक मिनिट, हां, एकदा प्लस एकदा मायनस घ्यायचं आहे आपल्याला, इथे आपण मायनस घेऊया आता, फाय एम मायनस थ्री. ठीक आहे, इथे चिन्ह बदलून घेऊया, इथे मायनस घेऊया, एकदा प्लस एकदा मायनस घ्यायचं असतं ना. ठीक आहे, चला five m minus three is equal to zero. Therefore five m is equal to plus three होता इकडे जाताना, मायनस थ्री होता इकडे जाताना प्लस थ्री झाला. Therefore m is equal to हा मल्टिप्लाय फाय होता इकडे डिवाइड फाय झाला. झालं. Roots of the equation, roots of the given equation, roots finally answer आपलं मिळालेलं आहे. Roots of the given quadratic equation, given equation काय मिळालं? X is equal to root three upon five आणि प्लस थ्री अपॉन फाय. येत आहे टेन नंबर, सिम्पल एक्झाम्पल. बघितलं, अरे एक मिसिंग आहे, मग ह्या माइन नाईनला इकडे शिफ्ट केलं, मग आता डोक्यात आलं अरे हे ट्वेंटी फाय कशाचा तरी स्क्वेअर आहे, अरे नाईन कशाचा तरी स्क्वेअर आहे, कुठला फॉर्म्युला वापरू शकतो? येस येस, हा फॉर्म्युला वापरू शकतो, हा फॉर्म्युला वापरला. मग या पंचवीसला मी अशा रूपात लिहू शकते का? येस. या नाईनला मी अशा रूपात लिहू शकते का? येस. आणि मग एकदा काय केलं, प्लस केलं, एकदा मायनस केलं, झालं आन्सर आलं. आणि मग ऑर केलं, इकडचं प्लस मायनस केलं, उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. खूपच सोपं आहे. ठीक आहे, टू मार्क्सला येऊ, थ्री मार्क्सला येऊ, तुम्हाला इझिली सोडवता येईल. फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची खूप गरज आहे, खूप खूप प्रॅक्टिस करा.
पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील, जसं मी तुम्हाला शिकवण्यासाठी खूप जास्त कष्ट घेते. Okay, let's see eleven numbers example. आता हे एक्झाम्पल तर खूप सिम्पल आहे. आपल्याला स्टँडर्ड फॉर्म माहिती आहे, a x square plus b x plus c is equal to zero. याच्यातला ए एक्स स्क्वेअर आहे, बी एक्स आहे, सी मिसिंग आहे, म्हणजे कॉन्स्टंट नाही आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण सॉल्व्ह करूया. मग आपण काय करूया, स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिण्याचा प्रयत्न करूया. हा प्लस ट्वेंटी वन एम आहे, इकडे जाताना मायनस ट्वेंटी वन एम घेतला आणि झिरो. आता तुम्ही बघा इथे हा सेव्हनने ट्वेंटी वनला भाग जातो. मग आपण काय करू शकतो, डायरेक्ट याच्यामध्ये कॉमन काढूया. सेव्हन एम हा कॉमन निघाला. कसं काय कसं काय समजून घ्या. सेव्हन एम म्हणजे seven into m into m minus twenty one m म्हणजे सात त्रिक एकवीस, सेवन थ्री जा हां इंटू एम. काय कॉमन निघाला, सेवन सेवन एम एम, म्हणून मी काय काढला इथे सेवन एम कॉमन काढला. मग इथे राहिला काय, m minus three, m minus three काय राहिला इथे एम, इथे मायनस थ्री झालं. आन्सर आपलं इथं आलेलं आहे, संपलं, उत्तर संपलं आहे. एवढं सोपं होतं, एवढं सोपं होतं, आन्सर आपलं मिळालेलं आहे. कसं काय, हेच याचे फॅक्टर्स आहे. इथे मल्टिप्लायचं साईन असतं, मग आपण seven m is equal to zero or or m minus three is equal to zero directly देऊ शकतो. मग याची व्हॅल्यू काय येईल, therefore m is equal to zero. हा मल्टिप्लाय सेवन आहे, इकडे जाताना डिवाइड सेवन झाला. मग झिरोला जर सेवनने डिवाइड केलं तर आन्सर काय येणार आहे तुमचं, झिरो. म्हणजे पहिलं रूट ऑफ the equation काय आलं तुमचं, झिरो आलं. दुसरं काय बघा, सेम त्याच पद्धतीने हा मायनस थ्री इकडे जाताना प्लस थ्री झाला, therefore m is equal to three, m is equal to three. Therefore roots of the given equation काय आलं, झिरो आणि three. Roots of the equation, roots काय लिहिणार, रूट्स ऑफ the, हे लिहायला विसरू नका, of the equation, roots of the equations काय आले, zero and three. Okay okay आता राहिलं लास्ट एक्झाम्पल, मग आपला practice set two point two खतम. ओके, आता आपल्याला काय दिलेलं आहे, m square minus eleven is equal to zero. कोई बात नहीं बेटा, हमारा स्टैंडर्ड फॉर्म क्या है, a x square plus b x plus c is equal to zero. Quadratic equation आपण इथे एम स्क्वेअर दिलेला आहे, म्हणजे हे दिलेलं आहे, हे दिलेलं आहे, हे मधलं मिसिंग आहे, नो टेन्शन. या बाबतीत आपण आपण जे त्याच्या अगोदरचं एक्झाम्पल बघितलं त्या पद्धतीने आपण सोडू शकतो. एम स्क्वेअर मायनस इलेवन, आपण काय करूया, एक्झाम्पल परत एकदा छानपैकी लिहून घेणार आहोत. आता बघा आपण काय करू शकतो, we have to use we have to use we have we know that, we have नाहीच्या ऐवजी we know that, हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. फॉर्म्युला we know that, कुठला फॉर्म्युला रे, एकदा प्लस एकदा मायनसचा फॉर्म्युला आपण इथे यूज करूया. We know that a we know that a square minus b square is equal to a plus b, And a minus b हा फॉर्म्युला आपण इथे यूज करू शकतो का? येस, करू शकतो. एम स्क्वेअर आपण ह्या फॉर्ममध्ये लिहू शकतो का? येस. एम कोणाचा स्क्वेअर आहे? एम स्क्वेअरचा. तसं इलेवन कोणाचा स्क्वेअर आहे? इलेवनचं स्क्वेअर रूट काय आहे? इलेवनचं स्क्वेअर तुम्हाला वाटलं वन ट्वेंटी वन वगैरे हे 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 ते नाही, इलेवनचं ते स्क्वेअर आहे. पण आपण ह्या इलेवनला ह्या फॉर्ममध्ये, तुम्ही सांगितलं कुठल्याही संख्येला आपण रूटच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. इलेवनला आपण root eleven into root eleven ह्या फॉर्ममध्ये इलेवनला लिहू शकतो का? येस, ऑब्विसली लिहू शकतो. कारण रूट इलेवन रूट इलेवन काय झाले? रूट वन ट्वेंटी वन आणि रूट वन वन ट्वेंटी one म्हणजेच काय झाला तुमचा? इलेवन. म्हणून आपण काय करूया, याला याच्या फॉर्ममध्ये लिहूया, रूट इलेवन च्या फॉर्ममध्ये लिहू शकतो लिहू शकतो. मिळालं आपला आन्सर. मग एकदा प्लस एकदा minus, therefore m minus root eleven and here m plus root eleven. झालं, आलं आन्सर आपलं. आता फक्त याला ऑर ऑर करून लिहायचं आणि मग याचा आन्सर पण मिळणार आहे. म्हणजे आपण तुम्हाला कुठलाही नंबर देऊ द्या बरं का, कुठलाही नंबर सतरा देऊ द्या, अठरा देऊ द्या, तुम्ही त्याला लिहू शकता. समजा तुम्हाला सेव्हन्टीन दिलेला आहे, रूट सेव्हन्टीन रूट सेव्हन्टीन, हो, मग त्याचं वर्गमूळ निघतं, शेवटी तो काय येतो? सेव्हन्टीनच येत असतो, अशा पद्धतीने. ठीक आहे. सो आता काय करणार, ऑर ऑर करून घेणार, is equal to zero or m plus root eleven is equal to zero. Therefore m ची व्हॅल्यू काय आली? हा मायनस रूट इलेवन होता, इकडे जाताना प्लस इले प्लस झाला रूट इलेवन, सो m ची व्हॅल्यू प्लस रूट इलेवन आली इकडे, आणि इथे उलटी येईल फक्त. हा मायनस रूट इलेवन होता, इकडे जाताना हा प्लस होता, इकडे जाताना काय झाला तुमचा मायनस रूट इलेवन. मग रूट ऑफ the equation मिळाले प्लस इलेवन आणि मायनस रूट इलेवन. आन्सर काय मिळालं? Roots of the equation, roots of the equations equations खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे बाळांनो, त्यावेळेसच तुम्हाला हे आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे, तसे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार नाही कोणाला. ठीक आहे. सो अशा पद्धतीने practice set two point two जो आहे तो फायनली इथे संपलेला आहे. लवकरच मी तुम्हाला भेटणार आहे practice set two point three सोबत. पण पण लाईक करा सगळ्यात महत्त्वाचं, आणि तुमच्या फ्रेंडसोबतही शेअर करा, कारण खूप कष्टाने तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला बारा पहिल्या चॅप्टरचे म्हणजे quadratic equation, linear equation in two variable आणि हे बारा याचे मिळवायचे असेल तर ह्या मी जे जे शिकवलं आहे त्या प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही फाईव्ह फाईव्ह टाइम्स एक दुसरी रफ नोटबुक करा, त्याच्यामध्ये पाच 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 वेळा हे उदाहरणं सोडवा, प्रॅक्टिस करा. तुम्हाला शंभर टक्के तुम्ही बघा तुमच्या चाळीस मार्काच्या पेपरपैकी चोवीस मार्क जर तुम्हाला इथे मिळता राहिले, फक्त सोळा मार्क तुम्हाला मिळवायचे आहे दुसऱ्या चॅप्टर्समधून राहिलेल्या, एकूण सहा चॅप्टर आहे, सहापैकी दोन चॅप्टरचेच तुम्हाला चोवीस मार्क मिळत आहे. लक्षात घ्या किती इम्पॉर्टंट आहे Quadratic Equation आणि linear equation in two variable, हे तुमचं तुम्ही बघा आता. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये with next practice set. Bye everyone.